नमस्कार मित्रांनो, तुम्हाला भेटलेल्या सातबारा ई महाभूमीचा लोगो असायला हवा किंवा LCD code असायला हवा. मित्रांनो, शासनाअंतर्गत जो सातबारा असतो त्या सातबारा उताराच्या बद्दल जे काही नवीन बदल करण्यात आलेले आहेत त्या पद्धतीमुळे आता सातबारा उतार्यावर गावाचा युनिक कोड प्रविष्ट केलेला असतो. पण सातबारा हजार डुप्लिकेट किंवा बनावट आहेत तर त्यावर हा युनिकोड मिळणार नाही. इतकेच नाही तर शासनाने सातबारावरती महाराष्ट्र सरकारचा ई महाभूमी अंतर्गत जो लोगो तयार करण्यात आलेला आहे हा लोगो देखील प्रविष्ट म्हणजेच टाकलेला असतो. तर सातबारावर हा ई महाभूमीचा लोगो नसेल तर ते देखील आपण सातबारा बनावट आहे हे देखील ओळखू शकतो. तर नंबर 2 आहे, दुसऱ्या पद्धतीने सातबारा उतारा वरती आपल्याला किंवा कोड पाहायला मिळतो त्याद्वारे देखील आपण तो सातबारा ओरिजिनल आहे असे ग्राह्य धरू शकतो. जर तुमच्याकडे सातबारा आलेला आहे तो सातबारा उतार्यावर किंवा पूर्ण असेल तर तो सातबारा बनावट आहे असे समजा, कारण की शेतकरी बांधवांना याच QR कोडच्या माध्यमातून आपण सातबारा बनवता आहे किंवा ओरिजिनल आहे हे ओळखू शकतो. त्यासाठी आपल्याला किंवा QR code scan करायचा आहे. QR code scan केल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्याला इंटरनेटवरती व त्या सातबाराबद्दल मिळणारी आहे आणि तो सातबारा ओरिजिनल आहे हे देखील तिथे स्पष्ट होणार आहे. नंबर 3 आहे, तिसऱ्या पद्धतीने आपल्याला सातबारा उतार्याचे ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे ते पाहण्यासाठी तलाठ्याची सही डिजिटल स्वरूपामध्ये असलेली आहे तरच तो सातबारा उतारा ओरिजिनल समजता येणार आहे. जर शीतलीमधून त्या सातबारा उतार्यावरती डिजिटल सही नसेल तर तो सातबारा डुप्लिकेट आहे असे समजता येणार आहे. तो नवीन बदल झालेला आहे. त्याप्रमाणे सातबारा उतार्यावर तलाठीची सही डिजिटल स्वरूपामध्ये येते हे सुद्धा सर्वांनी लक्षात घ्यावी. कोणत्याही शासकीय कामासाठी ही डिजिटल स्वाक्षरी वैध समजली जाते आहे. तर शेतकरी बांधवांना अशा पद्धतीने या तीन गोष्टीच्या माध्यमातून तुम्ही तुमचा सातबारा बनवत आहात आहे की ओरिजिनल आहे की एकदम 5 मिनिटांमध्ये ओळखू शकणार आहात. मित्रांनो, माहिती आवडल्यास इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.